भाद्रपद चतुर्थीला श्री गणेशाची पार्थिव पूजा केली जाते. मात्र त्यापूर्वी भाद्रपद तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. हिंदू धर्मात हरतालिका हे एक धार्मिक व्रत आहे. या व्रताला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रात या व्रताला हरतालिका किंवा हरतालिका व्रत असे म्हणले जाते व इतर काही भागामध्ये हरियाली तीज असेही म्हणले जाते. हे व्रत महादेव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. पौराणिक मान्यतेनुसार कुमारिका हे व्रत चांगला मनासारखा पती मिळवण्यासाठी हे व्रत करतात, तर लग्न झालेल्या सौभाग्यवती महिला हे आपले सौभाग्याची वृद्धी होण्यासाठी, सौभाग्य अबाधित राहण्यासाठी हरतालिकेचे व्रत करतात. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका हे व्रत साजरे केले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात.
यावर्षी हरतालिका ही तिथी 6 सप्टेंबरला असणार आहे. पंचांगानुसार 5 सप्टेंबरला दुपारी 12:21 द्वितीय तिथी आहे आणि त्यानंतर तृतीय तिथी सुरू होईल. 6 सप्टेंबरला दुपारी 3:01 तृतीय तिथी समाप्त होऊन चतुर्थी तिथी असेल. परंतु उदय तिथीनुसार हरतालिका तृतीया ही 6 सप्टेंबरला असणार आहे. हरतालिका तृतीयेच्या दिवशी रवी योगाचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. सकाळी 9:25 रवी योग तयार होईल, तर 7 सप्टेंबरला सकाळी 6:02 संपेल. या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोगाचा शुभ संयोग देखील असणार आहे.
नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हरतालिकेची पूजा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची आणि हरतालिकेच्या व्रताचे महत्त्व काय आहे हे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हरतालिकेच्या पौराणिक कथेनुसार हिमालय पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली आणि तिने शिवप्राप्तीसाठी हे व्रत केले. सलग 12 वर्ष पार्वतीने हे व्रत केल्यानंतर भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हस्त नक्षत्रावर पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली. दिवसभर कडकडीत उपवास केला, जागरण केलं आणि तिच्या या तपश्चर्याने महादेव प्रसन्न झाले आणि पार्वतीच्या विनंतीला मान देऊन त्यांनी तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. तर असे हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ असणारे व्रताची पूजा आज आपण करणार आहोत. आणि या व्रताची पूजा करण्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे तर ते आधी आपण बघूया.
हे हळदी कुंकू घेतलेले, वस्त्र घेतलेले गणपतीसाठी, गौरीसाठी आणि गौरीच्या सखीसाठी, हे महादेवांसाठी वस्त्र घेतलेले, हे भस्म घेतलेले, चंदन घेतलेले, तांदूळ घेतलेले.
उदबत्ती, कापूर आणि हे धूप घेतलेले, समई घेतलेली आहे, तुपाचा दिवा घेतलेला आहे, घंटी घेतलेली आहे, हरतालिकेच्या पूजेचं आणि कथेचं हे पुस्तक घेतलेले आणि ही फळं घेतलेली आहेत. ही खाऊची पाने घेतलेली आहेत, 10-12 फळांची फुलांची पाने घेतलेली आहेत, 5-5 फळांची 5-5 फुलांची. त्यामध्ये आंबा, पेरू, डाळिंब अशी 5 फळांची घेतलेली आहेत आणि ही फुलांची घेतलेली आहेत, त्याच्यात जाई, जुई, जास्वंद, मोगरा आणि ही रुईचं घेतलेले आणि ही चाफ्याची पानं घेतलेली आहेत, ही आगाड्याची पाने घेतलेली आहेत, दुर्वा घेतलेल्या आहेत आणि ही बेलाची पाने घेतलेली आहेत, दूध घेतलेले, साखर, पंचामृत आणि पाणी घेतलेले. आपल्याला 5 विडे मांडून घ्यायचे, तर त्याच्यासाठी मी हे 5 खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड हे सुट्टी नाणी घेतलेली आहेत आणि गौरीची ओटी भरण्यासाठी हे मी ब्लाऊज पीस घेतलेले आणि त्याच्यावरती आपण हे सवासणीचं वाण म्हणून हे बांगड्या घेतलेल्या आहेत, मणी मंगळसूत्र, टिकली, आरसा हे सगळं घेतलेले. आणि आपल्याला गणपतीची पूजा करायची, तर त्याच्यासाठी मी ही सुपारी घेतलेली आहे आणि ही फुले घेतलेली आहेत. आणि या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे ती ही वाळू आहे. ह्या वाळूपासूनच आपण महादेवांची पिंड स्थापन करणार आहोत आणि त्याची पूजा करणार आहोत. आणि ही मी चाफ्याची पानं घेतलेली आहेत आणि त्याच्यापासून ही नागदेवता तयार केलेली आहे.
ज्या ठिकाणी आपण ही पूजा मांडणार आहोत तर ती जागा आधी स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आणि नंतर त्याच्यावरती चौरंग मांडायचे आणि चौरंगावरती पांढरे वस्त्र अंथरून घ्यायचे आणि चौरंगाच्या कडेने रांगोळी काढून घ्यायची.
पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपण गणपतीची पूजा करणार आहोत, तर गणपती म्हणून मी सुपारी घेतलेली आहे आणि आता आपण सुपारीला अभिषेक घालायचा आहे म्हणजे गणपतीला. तर आधी जलाने अभिषेक घालायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि नंतर परत जलाने अभिषेक करायचा आहे. आणि हे गणपती आपण स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. आणि आता आपण गणपतीची स्थापना करायची, तर त्याच्यासाठी मी हे तांदूळ घेतलेले आणि त्याच्यावरती आपण हे गणपती बाप्पा ठेवायचे आणि गणपती बाप्पांना आपण हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचे. हराळी वाहून घ्यायची, गणपतीला फुल व्हायचंय, बेलाचं पान व्हायचंय आणि आगाड्याची पानं व्हायची. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून घेते. गणपती बाप्पांना हे वस्त्र वाहून घ्यायचे. आता आपण गणपती बाप्पांना आरती ओवाळून घेऊया आणि घंटी वाजवून घेऊया.
ही वाळू महत्वाची आजच्या पूजेमध्ये. ह्या वाळूपासूनच पार्वती मातेने महादेवांची पिंड स्थापन केली होती आणि आता आपण सुद्धा या वाळूपासूनच महादेवांची पिंड स्थापन करणार आहोत. त्यामुळे या पूजेमध्ये, हरतालिकेच्या पूजेमध्ये सगळ्यात महत्वाची ही वाळू आहे. आपण या वाळूपासूनच आता महादेवांचं लिंग स्थापन करायचंय. तर सगळ्यात आधी आपल्याला महादेवांची 5 लिंग स्थापन करून घ्यायचे. ही महादेवांची 5 लिंग स्थापन केलेली आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला ह्या 5 लिंगांची पूजा करून घ्यायची. तर सगळ्यात आधी आपण जलाने याच्यावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. आता आपण पंचामृताने ह्या लिंगाला स्नान घालून घ्यायचंय आणि नंतर आपण जलाने स्नान घालून घ्यायचंय. नंतर याच्यावरती आपण भस्म वाहून घ्यायचंय. महादेवांना हे भस्म खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण हे भस्म वाहून घेतोय. यावरती आता आपण अक्षदा वाहून घ्यायच्यात, फुले वाहून घेऊयात, बेलाची पाने वाहून घ्यायची, दुधाचा आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, जनाने ओवाळून घ्यायचंय आणि घंटी वाजवायची. आता आपण महादेवांची पिंड स्थापन करायची ह्या वाळूपासून. अशा प्रकारे आपण ही महादेवांची पिंड आपण स्थापन केलेली. आता आपण इथं गौरी माता स्थापन करायची वाळूपासून आणि या बाजूला गौरी मातेची सखीला आपण स्थापन करणार आहोत. ही आपण गौरी माता स्थापन केलेली, तर अशीच आता आपण गौरी मातेची सखी या बाजूला स्थापन करून घेऊया. सगळ्यात आधी आपण महादेवांना अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आधी जलाने अभिषेक करून घ्यायचा आहे, नंतर आपण महादेवांना पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर आता आपण परत जलाने अभिषेक करून घ्यायचा आहे महादेवांना.
महादेवांना भस्म प्रिय आहे, तर आपण आधी भस्म वाहून घ्यायचंय, चंदन व्हायचंय, अक्षदा व्हायचे, महादेवांना बेलाचं पान वाहून घ्यायचंय, पांढरी फुलं व्हायची.
आणि हे वस्त्र वाहून घ्यायचे महादेवांना. आपण पार्वती मातेची सुद्धा पूजा करून घेऊया. तर आधी जलाने अभिषेक करायचंय, नंतर पंचामृताने अभिषेक करायचंय आणि नंतर परत जलाने अभिषेक करायचंय. पार्वती मातेच्या सखीची सुद्धा आपण पूजा करून घेऊया. पार्वती मातेला भस्म वाहून घ्यायचे, हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्यात, वस्त्र घालून घ्यायचे, बेलाचं पान, आगाडा, हराळी हे सगळं पार्वती मातेला वाहून घ्यायचे. आता आपण ह्या सखीची सुद्धा पूजा करून घेऊया. हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पार्वती मातेला आपण आता फुल वाहून घेऊया. नैवेद्य दाखवून घेऊया. आपण आता ही हरतालिकेच्या पूजेचं पुस्तक आहे, तर ह्याची सुद्धा आपण पूजा करून घेऊया. हळद कुंकू अक्षदा फुले वाहून घ्यायची. पानाचा विडा मांडून घेऊया आपण. पार्वती मातेची आता आपण ओटी भरून घेऊया आणि या ओटीवरती आता आपण हळद कुंकू वाहून घेऊया. यानंतर आता आपण हे 5 विडे मांडून घ्यायचे आणि या विड्यावरती एक एक रुपयाचं नाणं ठेवायचे आणि नंतर त्याच्यावरती एक एक हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं असं ठेवून हे 5 विडे आपण पूर्ण तयार करून घेऊयात. नैवेद्यासाठी आता आपण ही 5 फळे मांडून घ्यायची. विड्यांची सुद्धा आता आपण पूजा करून घेऊया. हळद कुंकू अक्षदा फुले वाहून. ही जी आपण 16 पत्री घेतलेली, 5 फळांची, 5 फुलांची, आगाडा, हराळी हे सगळं आता आपण महादेवांना वाहून घ्यायचंय. यानंतर हरतालिका व्रताची कहाणी वाचायची आणि नंतर मग गणपती बाप्पांची, महादेवांची आणि हरतालिकेची आरती करून घ्यायची. ह्या ज्या 16 पत्री तर याची सुद्धा आता आपण पूजा करून घेऊया. हळद कुंकू अक्षदा आणि फुल वाहून. तर अशी ही आपली हरतालिका व्रताची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करून झालेली आहे. जशी आम्ही आमच्या घरी करतो तर त्याच प्रकारे मी तुम्हाला ही पूजा करून दाखवली. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच तुम्ही तुमच्या मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.